नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऋतुमानानुसार मटकीला मोड कशी आणायची हे पाहणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे. त्या पद्धतीने तुमच्या मटकीला उग्रवास किंवा कुबट वास येणार नाही, कधीही मटकी चिकट होणार नाही आणि खूप छान मोडाची मटकी डबल फुलून कशी तयार करायची त्याच्या टिप्स दिलेल्या आहेत. ही पद्धत तुमच्यापैकी बरेच जणांनी वापरलेली असेल, पण त्यांना देखील व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्याचा नक्कीच फायदा होईल. इथे मी देशी मटकी हे 2 वाट्या घेते. 2 वाटी मटकी घेतल्यानंतर मी हे निवडून घेते, कारण की बारीक बारीक असतात, त्यामुळे निवडून घेणे गरजेचे असते. मटकी मी निवडून घेतली, ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी सर्व मटकी टाकून घेते. मटकी धुवून घेण्यासाठी आता त्यामध्ये मी पाणी टाकते. 2 ग्लास यामध्ये मी पाणी टाकते, स्वच्छ धुवून घेते, कारण की बरेचदा मटकीला हे पावडर लावली जाते आणि ते पावडर आपण स्वच्छ हे धुवून घेणार आहोत व त्यातील पाणी मी एका भांड्यामध्ये सर्व काढून घेते. मटकी भिजत ठेवण्यासाठी त्यामध्ये मी आणखी पाणी टाकून घेते. येथे 2 वाट्या मटकीला 4 ग्लास मी पाणी टाकून घेते. तर यामध्ये मी कोमट हे 4 ग्लास पाणी टाकले आहे. हिवाळ्यात ही मटकी मी भिजवत आहे, त्यामुळे मी 4 ग्लास कोमट पाणी टाकले. आणि जर तुम्ही उन्हाळ्यात हे मटकी भिजवत असाल तर नॉर्मल पाण्याने तुम्ही हे मटकी भिजून घ्यावी. मटकी भिजत ठेवण्यासाठी पाणी एकदम स्वच्छ असायला हवं आणि पाण्यावर जी तरंगते ते मटकी कुजाट पोकळ असतात, त्यामुळे ते काढून फेकायचे आहे. आता दुपारी 2 वाजता ही मटकी मी भिजायला ठेवली. किमान 6 तास हे मटकी मी भिजायला अशीच ठेवणार आहे. तर 6 तास हे झालेले आहे. आता रात्री 8 वाजता याच्यावरचे मी ताट हे काढून घेते. मटकी हे डबल फुलून झालेले आहे. आता त्यामध्ये मी पाणी हे टाकून घेते. मी येथे 2 तांबे हे पाणी टाकून घेते आणि अजून एकदा मी स्वच्छ पाण्याने हे धुवून घेते.
मटकी हे धुतल्याने मटकीला उग्रवासही येणार नाही आणि मटकी चिकटही होणार नाही. अजून पुन्हा यातील पाणी आपण निथळून साईडला काढून ठेवणार आहे. भांड्यावर मी चाळण ठेवून त्या चाळणीवर मी मटकी काढून ठेवते, त्यामुळे पाणी आणि मटकी हे इझी सेपरेट होईल. मटकीमधील सर्व पाणी हे व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. थेंब ना थेंब पाणी बाजूला काढून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या मटकीला मोड येण्यास सुरुवात होईल. आता मटकी पूर्ण कोरडी झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यावर या साईजचे कॉटनचे कापड हे टाकून घ्यायचे आणि त्यावर हे मटकी आपण सर्व टाकून घेऊया. या कापडाला मी 2 गाठ्या एका एका साईडचे पकडून अशा प्रकारे धरून मी 2 गाठ्या हे मारून घेते. कापड हे आपल्याला घट्ट आवळून बांधून घ्यायचं आहे. मी या प्रकारेच मटकीला हे मोड आणून घेते व गाठ मारलेली साईड हे उलट्या बाजूला आपण ठेवून घेऊया. आता हे मी 10 ते 12 तास असेच ठेवणार आहे. थंडीच्या दिवसात 10 ते 12 तास लागतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात 7-8 तासामध्ये मटकीला मोड येते. आता साधारण 10 तास झाल्यानंतर मी गाठी हे काढून घेतले. तुम्ही पाहू शकता मटकीला छान अशी मोड आलेली आहे. यापेक्षा जास्त मटकीला मोड हे आणू नये, त्यामुळे मटकीला चव हे बदलते. मटकी हे दुप्पट अशी फुललेली आहे. आता मी तुम्हाला दाखवून देते की 2 वाट्या मटकीमध्ये 5 ते 6 वाट्या मटकी मी फुलून घेतलेली आहे. बऱ्याचपैकी मटकी आपण हे फुलून घेतलेले आहे. रूम टेम्परेचरवर ही मटकी किमान 3 ते 4 तास हे ठेवावी आणि जास्त जर तुम्ही मटकीला मोड हे आणून घेतलेले आहे त्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये हे ठेवू शकता व 3 ते 4 दिवस याचा तुम्ही भाजीला लागेल तशी तुम्ही याचा वापर करून घेऊ शकता. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.